मी राहणार देऊळगावराजा येथील रहिवासी आहे आणि मी मुंबईमध्ये एका चांगल्या कंपनीत काम करत आहे. जसं मला माहीत पडलं देऊळगावराजामध्ये की आज आपल्या चर्मकार समाजा बांधवावरती अत्याचार झाला आणि त्यांची घरं पाडण्यात आली, जी वडिलोपार्जित घरं होती 150 वर्षां अधिक, हे सर्व प्रकरण घडत असताना मला सर्वांनी कळवलं की असं असं आपल्या गावी होत आहे आणि आम्हाला बेघर केलेलं आहे आणि आता आम्ही कुठे जाऊन काय सहारा आहे. तर हे सर्व माहिती मी शांताराम करांडे साहेबांना कळवलं, त्यांच्या ऑफिसला गेलो, त्यांना सगळी माहिती दिली. त्यानुसार त्यांनी म्हटलं की मी काहीतरी याच्यावरती ॲक्शन घेतो आणि पुढे सर्व समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेन, असं त्यांनी मला आश्वासन दिलं. असं नाही झालं पाहिजे की समाजाचं खच्चीकरण झालं नाही पाहिजे कुठेही, कोणत्याही ठिकाणी.
जय रोहिदास. मी डॉक्टर शांताराम कारंडे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेश अध्यक्ष. आज आदरणीय बबनराव घोलप, माजी समाज कल्याण मंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं काम करत असतो, त्या अनुषंगाने माझे एक कार्यकर्ते म्हणा, सहकारी म्हणा, मित्र म्हणा, बंधू म्हणा, किशोर डोंगरे, त्यांनी मला फोन केला आणि मला माझी वेळ घेऊन कार्यालयात येऊन मला त्यांची व्यथा सांगितली. त्यानंतर मी हर्षदीप कांबळेंना फोन करून याबद्दल माहितीसुद्धा दिली. एक पत्र लिहिलं, मंत्रालयामध्ये सबमिट केलं, परंतु त्याचा काही पाठपुरावा मला वाटतं झाला नाही. त्यांनी काय कुणी दखल घेतली नसावी कदाचित. मग यांना जे बेघर केलं करण्यात आलं, अरे बेघर कसं केलंय म्हणजे रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली केलंय, पण रस्ता रुंदीकरण हे फक्त यांची 10 घरं खूप तोडूनच केलंय. पुढे रस्ता रुंदच आहे. मागची बिल्डिंगला रस्त्यावर आणण्यासाठी यांची घरं तोडली का? तर हे दलित समाजाचे आहेत, चर्मकार समाजाचे आहेत, हे काय करणार नाहीत, हे कुठे पोचणार नाहीत, अशा भावनेतून जाणीवपूर्वक त्या, काय आडनाव सांगितलं तुम्ही?
डोंगरे परिवार.
नाही, मोकळ, मोकळ. म्हणजे तो व्यक्ती मला नाही वाटत तो दलित समाजाचा आहे. त्यांनी जबरदस्तीने यांचे घरं तोडून रस्ता रुंदी करून घेतलं. यांना मोबदला सुद्धा दिला नाही आणि यांना बेघर केलंय. अशा परिस्थितीमध्ये या आमच्या भगिनी आहेत, यांची मुलं 12वीला आहेत, मुली 12वीला आहेत, कोणाचे 10वीला आहेत, कोणाचे पती नाही आहेत, त्यांना रोजगार करून त्या ठिकाणी उदरनिर्वाह करा असतो. आणि हे सगळं करत असताना जाणीवपूर्वक यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलंय. मी या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की सरकारमध्ये जर जिवंतपणा असेल तर सरकारने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का हे मरायची वाट बघायची? कारण हे तुम्ही जर या आमच्या दलित बांधवांकडे, भगिनींकडे जर ध्यान देणार नसाल तर आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आदरणीय बबनराव घोलप आणि आमचे राष्ट्रीय सल्लागार पंढरीनाथ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन उभं करू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास, जय भीम.